वडांबे परिवाराच्या वतीनं गौरी गणपतीमध्ये यंदा शेतकरी एक ब्रँड जगाचा पोशिंदा तोच भाग्यविधाताही देखावा सादर करण्यात आला.
गौरी गणपतीनिमित्त घरोघरी आकर्षक आणि लक्षवेधक देखावे सादर करण्यात आले. या निमित्तानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण दिसून आलं. दरम्यान यशपुष्प माजी सैनिक नगर विजापूर रोड येथील वडांबे परिवाराच्या वतीनं यंदाच्या वर्षी गौरी गणपतीमध्ये शेतकरी एक ब्रँड जगाचा पोशिंदा तोच भाग्यविधाता हा देखावा सादर करण्यात आला. हा देखावा लक्षवेधी ठरत आहे. हा देखावा तयार करण्यासाठी यशवंत श्रीपती वडांबे, नीता यशवंत वडांबे, अवनीश निलेश वडांबे, जिजा निलेश वडांबे, निलेश यशवंत वडांबे, शुभांगी निलेश वडांबे यांनी परिश्रम घेतले.
आज लक्ष्मीसाठी जो देखावा केला आहे तो शेतीविषयक आहे. शेती ही आजकाल काळाची गरज आहे. जर शेतीच नाही पिकली तर आजकाल आपण काहीच खाऊ शकणार नाही. इथून पुढची पिढीलाही काही मिळणार नाही. तर हेच मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी हा एक ब्रँड आहे. तर अन्नपूर्णा देवी प्रत्यक्ष साक्षात येऊन तिने शेतकऱ्याला धान्य देत आहे. म्हणजे जे कष्टाने शेतकरी कष्ट करून जे पिकवतात त्याच्याबद्दल अन्नपूर्णा प्रसन्न झाली आणि तिने स्वतः येऊन शेतकऱ्याला धान्य दिलेले आहेत. तर गणपती बाप्पा आहेत ते आपले धनधान्य सगळं घेऊन आलेले आहेत. आणि इथे दाखवलेले आहे की पूर्वीच्या काळचे आपले शेतातले घरं कसे असतात वगैरे. आणि दूध म्हणजे दूध वगैरे पण आजकाल दुधामध्ये सुद्धा खूप प्रकारचे भेसळ म्हणा किंवा हे चालू आहे त्याच्यामध्ये. आणि इथे भाज्या वगैरे सुद्धा आजकाल चांगल्या मिळत नाही आहेत. तर आजकाल प्रत्येकाने शेतामध्ये थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि शेती करणं खूप काळाची गरज आहे. झाडे लावा झाडे जगवा. प्रत्येकाने एखादं झाड लावलंच पाहिजे, तरच आपल्याला इथून पुढच्या पिढीला आपल्या ऑक्सिजन मिळेल किंवा चांगली घडेल आपली पिढी पुढची.